दिवसाची सुरुवात झाली एका विचाराने. तीनशे पासष्ट दिवसाचं चॅलेंज तर घेतलं, पण रोज नवीन कंटेंट कुठून आणायचा हा प्रश्न पडला. बराच वेळ विचार केल्यानंतर एक सुचलं आणि मग काय, लागलो तयारीला. राम राम मित्रांनो, मी रोहित आणि स्वागत आहे तुमचं माझ्या थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज चॅलेंजच्या आठव्या व्लॉगमध्ये. तर आजपासून सुरू करत आहे नऊ दिवस नऊ देवी दर्शन सिरीज. तर आजची पहिली देवी आहे नेहरू चौक तळ येथील वैजनाथ दुर्गोत्सव मंडळाची. ह्या मंडळाचे हे शेहेचाळीसवे वर्ष सुरू आहे. हे मंडळ कैलासवासी बाबूसिंग चव्हाण यांनी एकोणीसशे एकोणऐंशी साली स्थापन केले. परळीसोबतच ह्या मंडळाला मराठवाड्यातील पहिलं दुर्गोत्सव मंडळ म्हणून देखील ओळखलं जातं. पुढे चव्हाण परिवारातील सदस्यांसोबत बोलताना समजले की देवीची आरती करण्यासाठी बाहेर गावावरून पण लोक इथे येतात. मंडळाच्या वतीने सामाजिक व धार्मिक कार्य मोठ्या उत्साहात पार पाडले जातात. नेहरू तळ भागातील रहिवासी पण मोठ्या संख्येने रोज आरतीसाठी तसेच इतर धार्मिक कार्यक्रमासाठी हजर असतात. अक्षय शिंदे हे यावर्षी मंडळाच्या अध्यक्षपदी आहेत. खूप छान असे डेकोरेशन व व्यवस्थापन त्यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले आहे. परळीकरांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की असाच खास ब्लॉग तुमच्या दुर्गा उत्सव मंडळाचाही झाला पाहिजे, तर ह्या ब्लॉगमध्ये कमेंट करून नक्की सांगा. हा ब्लॉग व ही सिरीज आवडली असेल तर लाईक व शेअर नक्की करा. तसेच तुमच्या भावाच्या अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.